सहजासहजी कोणाला आवडत नाही, तर अशा प्रकारे आपण लौकीचे धपाटे करून खाऊ शकतो. त्यासाठी आपण एक मीडियम साईजची लौकी घ्यायची आहे. जास्त निब्बर पण नाही आणि जास्त कवळी पण नाही. जास्त निब्बर घेतली तर त्याच्यातून जास्त निब्बर बिया निघते. त्यासाठी अशी मीडियम साईजची लौकी घ्यायची आहे आणि लौकी खिसून छान धुवून तिला असे मधातून दोन काप करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला लौकी खिसायला सोपं होईल. अशी एखादी खिसणी घ्यायची आहे आणि तिने छान खिसून घ्यायची आहे. खिसायला खूप सोपी जाते. बघ, ती छान खिसून घेतलेली आहे. लगेच आपण त्यामध्ये आता तीन वाटी गव्हाचं पीठ टाकणार आहोत. बघा, तीन वाटी गव्हाचं पीठ, अर्धा वाटी बेसन, थोडीशी कोथिंबीर, दोन चम्मच तिळ, हिरव्या मिरचीचा ठेचा, लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा, आजवाई थोडे हातावर क्रॅश करून टाकायचे आणि जरासं जिरं पण टाकायचं आहे, हळद, थोडीशी मिरची पावडर, मिरची पावडर आपल्या आवश्यकतेनुसार टाका आणि चवीनुसार मीठ. हे सगळं साहित्य एकत्र छान हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, आणि पाण्याचा वापर आवश्यकता भासल्यासच करा, कारण लौकीमध्ये खूप जास्त प्रमाणात पाणी असते आणि आपण त्याच पाण्यामध्ये आपण पीठ मळून घेऊ शकतो. मग आपण पाणी न टाकता त्याच पाण्यामध्ये पूर्ण पीठ मळून घेतलेलं आहे. आपल्याला गरज वाटली तर असं थोडंसं शिडकाव मारायचा आहे, कारण लौकी जसं जसं आपण पीठ चुरत जसं जसं पिठामध्ये मिक्स होईल लौकी तसं तसं पाणी सोडते आणि पीठ आपलं आपोआप भिजल्या जाते. त्यामुळे पाणी शक्यतो कमी टाका आणि थोडंसं तेल टाकून आपण दहा ते पंधरा मिनटासाठी साईडला ठेवणार आहोत. बघा, दहा ते पंधरा मिनटं झाले, आपण लगेच लाटायला घेऊ. बघा, असा हाताला तेल लावायचं आहे आणि असा छोटासा गोळा करून घ्यायचा आहे. आपल्या आवश्यकतेनुसार लहान मोठे आपण लाटू शकता. आणि मी कापडा घेतला आहे आणि त्या कापडावर लाटणार लाटणार आहे. आणि कापडाला थोडंसं तेल लावून घेतलं. तुम्ही कपडाही घेऊ शकता, सुती कपडा ओला करून सुती कपड्यावर थापू शकता. मी अशा प्रकारे कापडावर थापत आहे बघा. आणि थापण्यासाठी जास्त मेहनत पण लागत नाही. आपलं पीठ जास्त छान सैल झाल्यामुळे आपण बोटाच्या सहाय्याने इजी थापू शकतो. बघा, बोटाच्या सहाय्याने किती छान इजी आपलं पीठ छान पस चौबाजूने पसरत आहे. बघा, बघा छान झाले आहे. आणि जास्त जाड पण नाही करायचे आणि जास्त पतली पण नाही. बघा, इकडं तवा पण छान तपलेला होता, लगेच तव्यावर टाकलेली आहे. बघा, दुसरा पण तसाच गोळा करून घेतला आहे. हाताला तेल लावून कापडाला पण थोडंसं तेल लावायचं आहे आणि अशी बोटाच्या सहाय्याने छान दाबून घ्यायची आहे.
बघा इकडं आपलं पोळी छान एक साईड भाजत आली आहे, आपण पलटून घेणार आहोत. बघा थोडंसं तेल लावून पोळी छान परतून घ्यायची आहे. बघा आपण इकडं पण पोळी थापणार आहोत, तोपर्यंत पोळी भाजत आहे तोपर्यंत. बघा किती छान झालेली आहे आणि हाताला पण चिपकत नाही. असं आपल्याला वाटत आहे की हाताला चिपकत आहे, आपण थोडं हाताला तेल लावून पुन्हा थापायचं आहे. बघा आपली पोळी पण छान भाजत आहे आणि थोडं वरतून तेल किंवा तूप तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार लावू शकता. बघा अशी छान खरपूस सगळीकडून भाजून घ्यायची आहे. बघा बघा आता आपण पोळी काढून घेणार आहोत आणि आता दुसरं धपाटा आपण तव्यावर टाकणार आहोत. अच्छा, ती पण अशाच प्रकारे भाजून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपण सर्व धपाटे करून घेतलेले आहेत. ते धपाटे आपण कशी चटणी, दही, कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता. रेसिपी आवडल्यास लाईक शेअर करा. Thank you.